तर नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ अशी आहे, तुमका तर माहितीच आहे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आमच्या श्रीदेव ब्राह्मणदेव मंदिरामधली मी तुमका व्हिडिओ दाखवलाय. किती मोठा म्हणजे दिवे लावले होते, दीप पाजळले होते. तर त्याच दिवशी आम्ही कंदो उडवण्याची म्हणजेच आकाश कंदील उडवण्याची फार अगदी मजा केलो. सो ही छोटीशी व्हिडिओ आहे, तर होप तुमका आवडत. सो व्हिडिओ एन्जॉय करा, व्हिडिओ पहा. त्याचबरोबर त्या पौर्णिमे दिवशी त्या रात्रीचा असलेला आमच्या मंदिराचा जो म्हणजे तिकडचं वातावरण आता तुम्ही बघा, पूर्ण दीप प्रज्वलन केलेला, अगदी सगळ्या ठिकाणी दिवे पाजळलेले असत. तर बघा तुम्ही आणि नेहमीप्रमाणेच कमेंट करू विसरूच नको. भेटाया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुम्ही बघा ही व्हिडिओ. चला तर
तर मंडळी तुम्ही बघताच आता आम्ही आउटसाईडचे लाईट्स बंद केले आहेत. तर कसं वाटतं तुमका सांगा तुम्ही. हे बघा किती छान वाटतं वातावरण. तळीत सुद्धा दिवे सोडलेले आहेत. आकाश कंदील आहे हा, अरे वा, समीर दादा आकाश कंदील आणलेला ना. थोड्या वेळात आकाश कंदील उडवतलो. आणि या तळयेचा सुंदर रूप बघा, किती छान दिवे सोडलेले आहेत तळयेत सुद्धा. काराट्यांचे दिवे बनवून ते तळयेत सोडलेले आहेत मंडळी, जशी मगाशी तुम्ही बघितलं समीर दादांनी सांगितल्याप्रमाणे. आणि आता करण आमचो जय्यत तयारी करता कंदो उडवची. आणि आता हे कंदो उडतलो वाटतं थोड्या वेळात. जातलो जातो आता गेलो काकडो झालो व्यवस्थित, तो तुका घेऊन जाईल. हा गॅप गॅप आहे ठेव वरती बघ, गॅप गॅप होय रे. हा आणि कंदो उडलेलो पडलो खाली. अरे अरे असा असं असंच घेत घेत जाशील काय वाड्यात. आणि फायनली कंदो उडलेलो हा. आता कंदो उडलेलो हा. आता तो वरती गेलो गेलो. मंडळी बघितलास तुम्ही, कंदो उडवलेलो आम्ही. आणि तो माडाक अडकतलो नाहीतर वरती जातलो. चार शेळी पाडून आणतलो की काय, का माडाक कट मारून जातलो. आणि हो माडाक अडकतलो आणि हो नाही नाही हो जातलो, अडकलो आणि तो गेलो. आता गेलो. यो बघा आता तो गेलो.
पंधरीत जातलो.